मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन मधून पाळली गाडी. ही गाडी फायनलला पळाली नाही, त्यामुळे त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जातं. सुंदर अशी गाडी सेमीमध्ये पळाली. जाणोबाई माता प्रसन्न सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चिखलसे मावळ या गाडीचा सातवा क्रमांक उत्तेजनार्थ क्रमांक देण्यात आला. सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चिखलसे मावळ यांचा गजा फोर बाय फोर आणि त्याचा शौर्य शरद माने देवी खिंडे दिनकर शेठ सातारा थैमान ग्रुप साखरवाडे यांचा बावऱ्या. ते आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. भव्य दिव्य असा वीर नेताजी केसरी सन दोन हजार पंचवीस आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न ज्योतिंग प्रसन्न बादे या गाडीचा सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली महेश शेठ गायकवाड माऊली फॅन्स क्लब वाटार कॉलनी बादे यांचा माऊली पाहिला आणि त्याला भैरवनाथ प्रसन्न बारूद फॅन्स क्लब येवली यांचा बारूद पाहिला. बारूद आणि माऊली आजच्या भव्य आणि दिव्य अशा वीर नेताजी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य आणि दिव्य असं मैदान वीर नेताजी केसरी सन दोन हजार पंचवीस आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन मधून पाली गाडी आई एकविरा प्रसन्न कुमारी शिवण्या विरोधांना शेलार करंजगाव मावळ या गाडीचा पंचम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शिवण्या विनोदांना शेलार करंजगाव मावळ यांचा थैमान पाहिला उजवीला आणि डावीला पाहिला अभिजित शेठ खाडेकर मोरा हरण्या ग्रुप मुळशी यांचा हरण्या. थैमान आणि हरण्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकासाठी पात्र ठरवले जादू ड्रायव्हर मुळशीवाला कराने त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. भव्य दिव्य असा वीर नेताजी केसरी मैदान आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून पाली गाडी आई काळूबाई प्रसन्न नाचाय प्रसन्न अनुष्का नवनाथ पिसे पठारवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली आई काळूबाई प्रसन्न नाचाय प्रसन्न अनुष्का नवनाथ पिसे या नावावरती नशीब आजमावलं. कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी आजी शेठ जगदाळे मोरगाव यांचा शंकर उर्फ भोळा पळाला आणि त्याच्या जोडीला समर्थ अजित शेठ बेगडे घोटावडे मुळशी यांचा लक्षा पळाला. लक्ष आणि शंकर भोळा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील वीर नेताजी केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. तीन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली. वीर नेताजी केसरी मैदानातील तृतीय क्रमांक पटकवलेली गाडी तास क्रमांक चार मधून पाळी गाडी केदारेश्वर पासून ऋतुजा गोरखशेठ मांगडे मांगडेवाडी बापूशेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. ऋतुजा गोरक्षेठ मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा उजवीला सोन्या पाला आणि डावीला पाला बापूशेठ आंबेकर, महेश शेठ गायकवाड, गोकुळ शेठ मोडक, माऊली शेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा दुर्गा. सोन्या आणि दुर्गा आजच्या भव्य आणि दिव्य अशा वीर नेताजी केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यांमध्ये आठी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानामध्ये वीर नेताजी केसरी भव्य आणि दिव्य अशा ओपनच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी आई काळूबाई प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. आई काळूबाई प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी अक्षय बापू काशीद या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला आयुष विजय बापू तळेकर विंग, जाधव साहेब जाधववाडी, बाळासाहेब जाधव जाधववाडी यांचा उजवीला सेवा पाहिला आणि त्या जोडीला पैलवान नितीन शेठ शेलार लोणावळा यांचा हरण्या पाहिला. हरण्या आणि सेवाच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील वीर नेताजी केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी. भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं आणि पहिल्या पर्वातील वीर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं वीर नेताजी केसरी मैदान आणि आजच्या पहिल्या पर्वातील एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहोळ धुमाळ सुसगाव, हॉटेल रुद्रा गार्डन भिवरी रणजित शेठ गिसरे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली. नाथसाहेब प्रसन्न मोहोळ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात कडाव यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्या जोडीला हॉटेल रुद्रा गार्डन रणजित शेठ गिसरे बेवरेकरांचा सोन्या झिरो झिरो त्रेपन्न. त्याच्या भव्य आणि दिव्य अशा वीर नेताजी केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. विजयी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ श्रीमंत वीर नेताजी तरुण मंडळ क्रीडा मंडळ भिवरी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक असा आभार आणि धन्यवाद.
नवनाथ नवनाथ पिसे.
पाटील ओ.